टाकी दिले. तरी अशा प्रकारे आपलं तिसऱ्यांदा रोटा मारणार होता आपण. तिसऱ्यांदा रोटा मारेल मा तुमले याच्या फांद्या होत्यात यामा काहीच नाहीये बिलकुल. आपण ऐकत टाकेले, पुरा खत ना रूपांतर बनायले, जे बोल तेच करेले. आणि आपलं जे काम ना व्हिडिओ राहतात त्याच आपण आपल्या परिवारला शेअर करायला प्रयत्न करतस आणि माहिती द्यावाना प्रयत्न करतस आणि ऊर्जा बी देवाना काम करतात. दोघं शकतस तुम्ही थोडंफारच एकाच ऐकायचं आहे आपले. आता आपण एकच मधला स्पेसमा रोटा चालाय राहणार, कारण कसं आहे, जर आधी आपण पहिले दोन हप्ता चालवा होता, पण तो आपल्या फांद्या काही नवीन जी आहे पालवी हिराला भाऊ थोडं दाखवा. आई जी आपली काही नवीन पालवी तर काही एवढी पालवी नाही होते. आणि तुम्हाला सांगलं आईची पालवी आईची पालवी आहे आपल्या आई पालवीलेच मोर किंवा फळं यावा येत, त्यामुळे याला काही इजा व्हायला नाही तुझे. त्या कारणमुळे आपण एकच सावा रोटा मारले राहू. त्यामुळे जे बी आपलं शेणखत टाकायला सापडणं किंवा जे आपलं जे फांद्या वगैरे गवत होतं ते बट आपण तिसऱ्यांदा रोटामा यांना पुरा आता खतना रूपांतर बनाई दिले. आता यांना पुढे आडे आपलं ट्रॅक्टर टुक्टर काहीच चालव नाही, कारण आता आपल्या या ज्या फांद्या आहेत या फांद्या ते मजमा येतील, त्यामुळे या जर तुटण्यात ते आपलं पुढलं जे नियोजन आहे किंवा जे फळे येतील फुले आपला बहारी त्यांना नुकसान होईल. तरी सगळं आपलं गोड परिवारले आणखी पुढे ज्या जे व्हिडिओ राहतील त्या भागप्रमाणेच राहत जातील आणि भागप्रमाणे जो आपला भाग एक भाग एंड येस नाही तोपर्यंत व्हिडिओ दाखतच राहत जावा ना. त्यामुळे काय कंटाळा येऊ नको द्या, कारण आपण शेतकरी राजाचे आणि आपला परिवारले काम करत असताना बी आणि आता आपण स्वतःच रोटा मारा कारण हिरालाल भाऊन त्या बी परत परत चालाय चालाय थकी जातच, त्यामुळे आता आपण पण एकदम ट्रेन होई जायलेत आणि आता काही प्रॉब्लेम नाही आहे. त्यामुळे सगळं आपला गोड परिवारला मी आईच सांगत आपला व्हिडिओ शेवटपर्यंत दाखत जावा, जास्तीत जास्त दाखत जावा आणि सगळं आपलं गोड परिवारला शेअर करायला प्रयत्न करत जावा. त्यामुळे काही भाऊ जर शेती करत असताना एकदम असं टणकी घ्यावी, एकदम असं टेन्शन नाही घ्यावी किंवा एखादा भाऊ नोकरीवरती येईल आणि त्याला काही आवड ऊर्जा नाही होणार. त्यामुळे मी तेच सांगा, जे तुम्ही कंपनीमध्ये काम करता, जेच बड्या ठिकाणी काम करता, तेच आपल्या शेतीमध्ये काम आहे, आनंद आहे ना. जो शेतीना आनंद आहे अहो खूप वेगळा आहे, एकदम शुद्ध हवा, शुद्ध वातावरण, नाही कोणा ताण, नाही कोणा डोकाला ताण, एकदम टेन्शन फ्री राहस माणूस. त्यामुळे मी सगळं आपला गोड परिवारला ऐच सांगत. तरी म्हटलं चला आपले जे पेरू आहे तैवान पिंक पेरू यांनी पूर्ण प्रोसिजर आपण आता करी दिले. आता राहणं फक्त आपल्या ड्रीप टाकाना. तरी आपण जे या कामे करत आते या नेमकं कामे कोणता करत म्हटलं चला आपलं गोड परिवारले नाना पावराला म्हटलं भाऊ कॅमेरा धर आणि हा व्हिडिओ पण आपण टाकी देऊ म्हटलं. तर दाखवू शकता सगळं आपलं गोड परिवार.